सावकाराच्या त्रासाला कंटाळून तरुणाची आत्महत्या. कोल्हापूर करवीर तालुक्यातील कोगे येथे राहत असलेला ऋत्विक ज्योतिराम पाटील वय चोवीस याने गुरुवारी दिनांक अकरा सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठच्या सुमारास राहत्या घरात विषारी औषध सेवन केले. त्याला उपचारासाठी सी पी आर रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तेथे उपचार चालू असताना शनिवारी दिनांक वीस सात दोन हजार चोवीस रोजी मृत्यू झाला. या घटनेची नोंद सी पी आर पोलीस चौकीत झाली आहे. दरम्यान ऋत्विक याच्या मृत्यूला खाजगी सावकार जबाबदार असल्याची फिर्याद ऋषिकेश ज्योतिराम पाटील यांनी करवीर पोलीस ठाण्यात दिली. या प्रकरणी करवीर पोलिसांनी वैभव शिवाजी फडतारे, ऋषिकेश कृष्णात हारुगले आणि राहुल उर्फ रावजी अरुण मार मोरे तिघे राहणार कोगे, तालुका करवीर या तिघांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. अधिक माहिती अशी की यातील मयत हा खाजगी नोकरी करत होता. त्याने कर्जाने मोटरसायकल घेतली होती. त्याचे हप्ते थकल्याने ऋत्विक याने कोगे येथील वरील तिघां सावकारांकडून वेळोवेळी कर्जाऊ रक्कम घेतली होती. ती रक्कम वेळेत सावकारांना न दिल्याने ऋत्विकला धमकी देत डबल पैशांची मागणी करत शिवीगाळ केली. यातील आरोपी राहुल मोरे मोरे याने त्याच्या मोबाईलवर धमकीचे व्हॉइस मेसेज पाठवल्याने या त्रासाला कंटाळून विषारी औषध घेऊन त्यातच त्याचा मृत्यू झाल्याचे ऋषिकेश पाटील यांनी पोलिसांना सांगितले.